मराठवाड्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम हे सरकार जे करत आहे त्याचा निषेध म्हणून आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आम्ही या दोनशे फूट पाण्याच्या टाकीवर चढून शासनाचा निषेध करत आहोत. आम्ही विभागीय आयुक्त, पोलीस आयुक्त आणि विविध प्रशासनातील विविध अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, परंतु अद्याप आमच्या निवेदनाची दखल घेतलेली नाहीये. आमच्या दिव्यांगांना वारंवार त्रास होतोय, शेतकऱ्याची कर्जमाफी होत नाहीये, पीक विम्याचं कर्ज माफ होत नाहीये, विमा मिळत नाहीये. त्याचप्रमाणे ओला दुष्काळ पडलेला असून आतापर्यंत त्याची घोषणा झालेली नाहीये. मग जर फक्त मराठवाड्याला स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून झेंडावंदन करायचं असेल तर हे गोरख धंदे आता आम्ही सहन करणार नाही. हे राज्य सरकारला बंद करावे लागेल. विलासराव देशमुखांच्या काळामध्ये मुख्यमंत्री असताना दोन दिवसापूर्वी मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांची बैठक होऊन, राज्यकर्त्यांची बैठक होऊन मराठवाड्यातला न्याय कसा मिळेल यासाठी भूमिका जाहीर व्हायची, परंतु गेल्या सात आठ वर्षामध्ये या मराठवाड्यावर अन्याय करण्याचं काम राज्य सरकारने सुरू केलेलं आहे. आपण बघताय की शेतकरी असेल, शेतमजूर असेल, कष्टकरी असेल, दिव्यांग असेल, त्यांच्या हक्काचा निधी त्यांना मिळत नाही. आणि याबाबत आता आम्ही फार आक्रमक झालेलो आहे. आणि जर येणाऱ्या ध्वजारोहणाच्या आधी या राज्य सरकारनं जर आमचं आंदोलन मान्य करून आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर याही पेक्षा तीव्र आंदोलन करून आम्ही सर्वचे सर्व कार्यकर्ते या शिवाजीनगर छत्रपती संभाजीनगरच्या टाकीवरून खाली उड्या मारून या राज्य सरकारचा निषेध करू आणि हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन नव्हे तर काळा दिन म्हणून घोषणा करू. बोलो भारत माता की जय! इन्कलाब जिंदाबाद! इन्कलाब जिंदाबाद! इन्कलाब जिंदाबाद! मराठवाड्यावर अन्याय करणाऱ्या या सरकारचं
खाली मुंडका वर.